नमस्कार प्रेक्षकांनो, प्रेमाची गोष्टीच्या पुढील भागात आता आपल्याला बघायला मिळणार आहे की सई, मुक्ता आणि सागर रूममध्ये असतात आणि मग मुक्ता सांगते की उद्या आपल्या सई माऊच्या स्कूलमध्ये समर कॅम्प आहे आणि सगळ्या महत्त्वाची गोष्ट ती ह्या गोष्टीसाठी खूप खुश आहे. त्यावरती आता सई म्हणते की तुम्ही दोघंही आले पाहिजे. त्यावर सागर म्हणतो हो नक्की. आता तेव्हाच इकडे आदित्यही फोन लावतो आणि तो सागरला फोन लावलेला असतो. मग सागरही फोन घेतो आणि मग म्हणतो की हां हॅलो आदित्य बोल. त्यावर आदित्य म्हणतो की पप्पा मला खूप भीती वाटते, आपण कुठेतरी बाहेर फिरायला जाऊया का, जेणेकरून मला बरं वाटेल. त्यावर आता आदित्य त्याला परत म्हणतो की प्लीज पप्पा नाही म्हणू नका, आपण तिघंही म्हणजे तुम्ही, मी आणि म सावनी मम्मा आपण सगळे मिळून उद्या कुठेतरी बाहेर फिरायला जाऊ. आणि मग सागर फोन ठेवतो. त्यानंतर सागर रूममध्ये येतो तर मुक्ता लगेच म्हणते सागरला की तुम्ही विसरलात का, उद्या आपल्याला सई मावसोबत जायचं आहे. त्यावरती सागर म्हणतो की पण मी उद्या आदित्यबरोबर आदित्य सावनीबरोबर बाहेर जाणार आहे. ते ऐकल्यावरती इथे मुक्ताच्या हातात नेमकी सुई टोचते. हे बघून सागर धावतच मुक्ताजवळ येतो आणि मग बोलतो की तुम्ही ठीक आहात ना. मात्र मुक्ता सागरच्या हातातनं हात ओढून घेते आणि त्याच्या क एक रागीट लूक देत बघत असते. आता सागर सावनीबरोबर जातो की नाही हे बघण्यासाठी माझ्या चॅनलला म्हणजे स्वराज मराठीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.